नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मागील अनेक दिवसांपासून मी पितृपक्ष आणि पितृदोष ह्या विषयावर जे काय व्हिडिओ बनवलेले आहेत ते मी इथे देत आलेलो आहे. खरं तर हे सर्व व्हिडिओ मी सात वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी केलेले आहेत आणि नंतर आता लक्षात आलं की ह्याच्यामध्ये आणखीन इम्प्रोवाइज होणं गरजेचं आहे. अनेक लोकांचे फोन आले मला त्या संदर्भात, आणखीन डिटेलमध्ये हा विषय समजून घेणं गरजेचं आहे आणि म्हणून मी थोडं थोडं ह्याचं जे मागचे मी व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहेत, पाठवलेले आहेत, त्याचं काही संक्षिप्तरित्या किंवा अधिक चांगल्या पद्धतीने आपण त्याचा विचार करू आणि पितृदोष घालवण्यासाठी किंवा पितृदोष कमी करण्यासाठी काय उपाय आपल्याला योजायचे आहेत त्याचाही आपण इथे अभ्यास करू. जसं मागच्या वेळी जो पितृदोष ह्या विषयावर जो पहिला व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये मी सांगितलं अन्नदानाचं महत्त्व. का अन्नदानाचं महत्त्व? त्याचं कारण एक माणूस आपल्या घरातून अनिच्छेने, इच्छा ठेवून, काहीतरी आशा अपेक्षा ठेवून तडफडत तळमळत या जगातून निघून गेलेला आहे की जो पुन्हा आपल्याकडे परत येणार नाही. आणि हा आपल्या घराला लागलेला सगळ्यात मोठा दोष आहे. आता तुम्ही सांगा, हो संजय सर, जन्माला येणारा माणूस हा मरणार, मग मेलेल्या माणसाचा दोष कसा? बरोबर आहे तुमचं म्हणणं. याच्यासाठी, याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. जसे मगाशी म्हटलं की कुठलाही माणूस, माणसाला मरायची इच्छा नसते, त्याला अमरच व्हायचं असतं. जेवढे जेवढं तो जगेल तेवढं त्याला हवंच असतं. त्याला कुठल्याच माणसाला मरायचं नाहीये. आणि प्रत्येक माणसाला पैसा, अडका, गाडी, घोडे, जमीन, जुमला, दागिने हे सगळं पाहिजे, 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 आणखीन पाहिजे, आणखीन पाहिजे, आणखीन पाहिजे, आणखीन प्रॉपर्टी पाहिजे, आणखीन पैसा पाहिजे. एक पिढी, दोन पिढी, पाच पिढ्यांना पुरेल एवढा मला पैसा कमवायचा, असं करत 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 तो जीवन जगतो. आणि एक दिवस जेव्हा मरण येत असतं त्याला लक्षात येतं तेव्हा किंवा किंवा काय लक्षात पण येत नाही, पण तेव्हा त्याची एवढ्या मोठ्या इच्छा ठेवलेल्या असतात. आणि म्हणून प्रत्येक माणूस जो आहे या पृथ्वी तलावरचा प्रत्येक माणूस जो आहे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के माणूस हे अनिच्छेने मरतात.
तडफडत मरतात, काहीतरी इच्छा ठेवून मरतात, प्रभावी इच्छा असते त्यांची की मला हे करायचं, हे करायचं, हे करायचं, आणि अचानक निघून जातो. आणि म्हणून तो दोष आहे. तर जसं मगाशी म्हटलं, अहो जन्माला येणारा माणूस मरणारच, मग त्याचा दोष कसा लागतो? दोष लागतो ना. त्याचं कारण आपली जी समाज व्यवस्था आहे ती समाज व्यवस्था आज आपण पूर्णपणे नष्ट केलेली आहे. आणि फक्त पैसा, बस या एका पॉइंट भोवती आपलं सगळं जीवन गोल फिरते. मग त्या पैशाच्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धी येते, पैशाच्या माध्यमातून तुमच्याकडे दागिने येतात, घर येतं, घोडे येतात, गाड्या येतात, जमीन येतं, जुमला येतो. आणि त्या अनुषंगाने सगळेजण मग तुम्हाला प्रतिष्ठा द्यायला लागतात, मान सन्मान द्यायला लागतात. आणि मला आपल्याला वाटतं बघा आता मी किती मोठा झालो. एका पॉइंट भोवती आपण आपलं अख्खं आयुष्य जीवन जगतोय. पूर्वीच्या काळाचा विचार करायला गेलं काहीशे वर्षापूर्वी, आता पण ती शंभर दोनशे वर्षापूर्वीची स्थिती होती, पण आपण काहीशे वर्षापूर्वी जर बघायला गेलो तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये चार आश्रम सांगितले गेलेले आहेत. चार आश्रम. त्यातला पहिला आश्रम आहे ब्रह्मचर्य. अर्थात मी चारही आश्रमाचं वर्णन नाही करणार, मला थोडंसं पुढे जायचंय. ब्रह्मचर्य म्हणजे तारुण्यावस्थापर्यंत ज्ञान ग्रहण करण्यापासून सगळं, बलोपासनापासून सगळं. ब्रह्मचर्यानंतर येतं गृहस्थाश्रम, की आता तू सगळे विद्या वगैरे संपादन केलेलं आहे, चांगलं ज्ञान संपादन केलेलं आहे, तू आता चरितार्थ चालवायला लागलेला, चल आता गृहस्थाश्रमात जा, म्हणजे लग्न कर आणि पुढची पिढीला तू जन्म दे. गृहस्थाश्रम झाल्यावर तिसरा येतो ते म्हणजे वानप्रस्थ. आता ह्याचा साधारणतः थोडासा कालावधी पकडायला गेलो वानप्रस्थाचा, तो साधारणतः पन्नास पंचावन्नच्या दरम्यान येतो. एकदा का आपली पन्नाशी किंवा पंचावन्न उलटली की तो वानप्रस्थामध्ये जातो. वानप्रस्थ म्हणजे काय की आतापर्यंत तू स्वतःसाठी जगलास, आता तुला समाजासाठी जगायचंय. तू जे काय आता आजच्या नंतर पैसे कमवशील किंवा जे काय काम करशील त्याच्यामध्ये तुझ्या गरजेभोवती जेवढं तेवढं तू घे, बाकीचे सगळं तुला समाजाला द्यायचंय. तुझं नॉलेज, तुझं ज्ञान, तुझे पैसे, तुझी मेहनत ही मॅक्सिमम समाजाला द्यायची आहे. याला म्हणता वानप्रस्थ. म्हणजे आतापर्यंत मी पन्नास पंचावन्न वर्षापर्यंत मी फक्त समाजाकडनं घेत आलो, घेत आलो, घेत आलो. आता पन्नास पंचावन्न नंतर मला समाजाला द्यायचंय.
आणि नंतर सगळ्यात शेवटचा आश्रम येतो, तो साधारणतः पासष्टी ते सत्तरी नंतर चालू होतो, तो म्हणजे संन्यासाश्रम. संन्यासाश्रम म्हणजे सगळंच सोडायचं, मुलं बाळ नातवंड पैसा अडका सगळं सोडायचं आणि जंगलात जायचं किंवा एखादा दूर ठिकाणी जायचं आणि सगळं मोहपाश सोडायचं, जे मिळेल ते खायचं, जिथे राहायला मिळेल तिथे राहायचं, कुठलाही पाश नाही, कुठलाही भोग नाही, कुठली इच्छा नाही, अमुकच मिळालं पाहिजे, अमुकच हे झालं पाहिजे असं काही नाही. अशाच मोहपाशापासून दूर जाऊन जीवन व्यतीत करायचं, देवाच्या सान्निध्यात जीवन व्यतीत करायचं आणि देवाच्या सान्निध्यामधून सगळे हे जे काही मोहपाश आहे त्याच्यातून बाहेर पडून शेवट आनंदाने करायचा, त्याला म्हणतात संन्यासाश्रम. आणि असं जेव्हा माणूस जीवन जगतो तेव्हा त्या कुठं जेव्हा तो माणूस जातो संन्यासाश्रमामधून काही वर्षांनी मृत्यू पावतो तेव्हा त्या कुटुंबाला तो दोष लागत नाही. तुमच्या लक्षात आलं? त्यामुळे आता वानप्रस्थ आणि गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रम हे दोन आश्रम निघून गेलेले आहेत. ब्रह्मचर्य एक राहिलेला तो पण कसं पालन करतो आपल्याला माहिती नाही, आणि एक राहिला तो म्हणजे गृहस्थाश्रम. तर आयुष्याच्या एंड पर्यंत माणूस गृहस्थाश्रमामध्ये व्यतीत करतो. गृहस्थ म्हणजे संसार, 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 मुलं बाळ, संसार, नातवंड, नातेवाईक, पैसा, अडका, बास. वानप्रस्थ मला समाजाला काहीतरी द्यायचंय आणि संन्यास आश्रम, आता माझ्याकडे जे होतं ते समाजाला मी दिलेलं आहे, मी समाजाच्या ऋणातून मुक्त झालेलो आहे, आता मी संन्यास घेतो, या समाजापासून दूर जातो आणि शेवटचे माझे जे क्षण आहे ते भगवंताच्या सान्निध्यात घालवत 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 आनंदाने निघून जातो. असं जेव्हा माणूस जीवन जगतो तेव्हा त्या घराला दोष लागत नाही. आणि अशी जीवन जगणारी जी माणसं आहेत ही फक्त पॉईंट पाच टक्के, पंच्याण्णव टक्के माणसं किंवा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के माणसं ही इच्छा ठेवून किंवा अनिच्छेनेच मारतात, आनंदाने कोणीच मरत नाही. आनंदाने मरणाऱ्यांची संख्या आहे ना अगदी point five point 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 zero zero one आहे. आणि त्याच्यामध्ये नाव येते स्वामी विवेकानंदांचं, त्याच्यामध्ये नाव येतं ज्ञानेश्वर माऊलींचं, तुकाराम महाराजांचं, की जे आनंदाने जग सोडलं त्यांनी. आणि सगळ्यात ठीक आहे, ज्ञानेश्वर माऊलींच्या नंतर जर कोणाचं नाव येत असेल तर ते म्हणजे छत्रपतींचं, आमच्या महाराजांचं. अवघ वय फक्त पन्नास, वयाच्या सोळाव्या वर्षी चालू केलं कारभार, चौतीस वर्षाचं पराक्रम.
शेकडो किल्ले जिंकले, प्रचंड मेहनत, घाम गाळला, प्रचंड मेहनत, शेकडो किल्ले घेतले, गमावले पण आणि पुन्हा घेतले. हजारो, कदाचित त्या काळचा हजारो कोटीचा टर्नओव्हर, हजारो कोटींचा टर्नओव्हर, त्यावेळच्या आताच्या भाषेचा विचार करायला गेला तो हजारो कोटींचा टर्नओव्हर. अनेक जीवलग माणसं, पत्नी, अनेक जीवलग माणसं गमावली. आणि वयाच्या पन्नासव्या वर्षी आजारपण आलं. रायगडावर होते, पाच पन्नास दिवस आजारामध्ये घालवले असतील माहिती नाही, पण त्यांना कळालं असेल की आपण आजारामध्ये आहोत. एक दिवस झाला, दोन दिवस, चार, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस दिवस झाले आपण आजारातून उठत नाही, याचा अर्थ आता आपलं काही खरं नाही असं कदाचित त्यांनी विचार केला असेल. वय वर्ष अवघ पन्नास, अवघ पन्नास. आणि महाराज हा सगळा सारीपाट सोडून निघून गेले. समर्थ रामदास स्वामींनी महाराजांना श्रीमंत योगीची उपास उपाधी दिलेली आहे. श्रीमंत आहे पण योगी आहे. योगी म्हणजे सर्व सोडलेलं आहे. मला मला माझं माझं असं काहीच नाही. आणि बाबासाहेब पुरंदरांनी अक्षरशः खूप छान वर्णन केलेलं आहे की निस्पृह, निर्मम अशा पद्धतीने कुठल्याही प्रकार निस्पृहपणे हा माणूस माणसाने जगाचा निरोप घेतलेला आहे. ज्याला एक सुंदर वाक्य, निर्लेप, निर्लेपतेने गेलेला माणूस. आमचे महाराज निर्लेप गेले, निस्पृह गेलेत, काहीच आजूबाजूला ठेवलं नाही. रायगडावर होते, आजूबाजूला सर्व संसार चालू होता, मुलं बाळ पत्नी सगळं आजूबाजूला होते आणि महाराज पडलेले तसे. आणि कळालं पण असेल ना की आता आपण काय बाहेर नाही पडत तिथून. किती त्यांना खरं तर त्रास व्हायला पाहिजे होता, किंवा किती की एवढं साम्राज्य उभं केलं आणि वयाच्या अवघ्या पन्नासाव्या वर्षी निघून जाते, तडफड किती व्हायला पाहिजे होती. अतिशय निर्लेपतेने माणूस गेले, शांत चित्ताने. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामी म्हणतात श्रीमंत योगी. एवढा सगळा सारीपाट उभा करायचा आणि हसत हसत जगातून निघून जायचं, कुठलाही प्रकारचा त्रागा न करता. आणि म्हणून तर ते श्रीमंत योगी आहेत. आणि म्हणून मरताना निस्पृहतेने गेलेले आहेत, निर्लेपतेने गेलेले आहेत, कुठलाही लेप नाही ठेवला. वयाच्या सत्तर ऐंशीव्या वर्षी गेली असतं तर समजलं असतं, पण पन्नासव्या वर्षी माणूस यंग एजमध्ये जातो.
निर्लेप आहे. समाजाचं कुठलाही लेप ही मी माझ्यासाठी, हे स्वराज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आणि भगवंतासाठीचं जीवन लहानपणापासून शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी व्यतीत केलेलं आहे. म्हणजे जगावं कसं आणि मरावं कसं हे महाराजांकडनं. आम्ही स्टार्ट पासून एंड पर्यंत फक्त पैसा पैसा, माझा माझा माझा. अहो समाजाला देणार कधी, समाजाची सेवा करणार कधी, आणि भगवंताप्रती काही कृतज्ञता व्यक्त करणार की नाही. आणि त्यामुळे आपल्याला आज जे काही कंडिशनमध्ये आपण जगत आहोत, तर माझ्या अनुषंगाने पन्नास ते पंचावन्न पर्यंत गृहस्थाश्रम, आणि एकदा का तो गृहस्थाश्रम संपला की पंचावन्न साठच्या नंतर आपल्याला संन्यास, संन्यासमधून इथून दूर मोहपाशापासून, आणि मग आनंदाने सामोरे जायचंय मृत्यूला, तेव्हा त्या कुटुंबाला दोष लागत नाही. आणि म्हणून महाराजांचं उदाहरण दिलं की एवढा मोठा सारीपाट निर्माण करणारा माणूस अतिशय शांतपणे त्या मृत्यूला सामोरे गेलेले आहेत. असं आपल्याला सामोरे जायचं, हसत सामोरे जायचंय. पण आपण असं करू शकत नाही. आपल्या आपण सामान्य माणसं, आम्हाला पै पैसा अडका पाहिजे, आणि म्हणून अतिशय तडफड करत आपण या जगातून निघून जातो, आणि म्हणून त्या घराला तो दोष लागतो. आणि या दोषाचं परिमार्जन करण्यासाठी अन्नदान. जसं मागच्या मी एक लॉजिक सांगितलं की माणूस एक माणूस एका दिवशी माझ्या घरातून एका विशिष्ट तिथीला तडफडत अनिच्छेने या घरातून निघून गेलेला आहे की जो आता पुन्हा कधीच येणार नाही, तो माझ्या घराला दोष लागलेला, त्याला काउंटर बॅलन्स कसं करणार? काउंटर बॅलन्स करण्यासाठी मला काय करावं लागेल? त्याच दिवशी माझ्या घरातून पाच पन्नास शंभर लोक, जे काय आपली इच्छा असेल यथाशक्ती, पाच दहा पाच पंधरा वीस पंचवीस पन्नास लोक माझ्या घरातून तृप्त होऊन बाहेर पडतील. आणि हे दरवर्षी त्या तिथीला बाहेर पडतील, कारण कोणाची आई, कोणाचे वडील, कोणाचे भाऊ, कोणाचे बहीण त्या दिवशी अनिच्छेने गेलेले आहेत ह्या जगातून, काहीतरी इच्छा ठेवून गेलेले आहेत, तडफडत गेलेले आहेत. आणि म्हणून ती दोष बॅलन्स करायला त्या दिवशी त्या तिथीवर माझ्या घरातून माणूस तृप्त होऊन बाहेर पडेल. आणि म्हणून अन्नदान. कारण एखाद्या माणसाला तुम्ही पैसा द्या तरी बोलेल अजून पाहिजे, गाडी द्या तरी बोलेल अजून पाहिजे, घर द्या तरी बोलेल अजून पाहिजे. मग एकमेव अशी गोष्ट आहे ती म्हणजे अन्न. की जे अन्न थोडं दिलं, थोडं दिलं, थोडं दिलं की एक क्षण असं येतं तर बस पुरे, आता मला अन्न नको, आता माझं पोट भरलं, मी तृप्त झालो. एकमेव गोष्ट आहे ज्याने माणूस तृप्त होतो म्हणजे अन्न. त्याने एक वडापाव खाल्ला, दोन वडापाव, दहा वडापाव खाल्ल्यानंतर तो बोले स्टॉप, बस, माझं पोट भरलं, आता मला नकोय, मी तृप्त झालो. आणि म्हणून माझ्या घरातून दरवर्षी अन्नदान झालं पाहिजे. वर्षभर तर झालं पाहिजे, पण त्या तिथीला झालं पाहिजे, कारण त्या तिथीला माझ्या घरातून एक व्यक्ती अनिच्छेने तडफडत गेलेला आहे. मग त्याला काउंटर बॅलन्स करायला त्या तिथीला, त्या दिवसाला माझ्या घरातून अनेक माणसं तृप्त होऊन बाहेर पडतील. म्हणजे अन्नदान, म्हणजे जेवण करून मी त्यांना बाहेर पाठवेन. हे त्याच्या मागचं लॉजिक. पुढचा विषय आला तो म्हणजे फोटोंचा. आज सुद्धा अनेक लोकांच्याकडे हा विषय जेव्हा मी मांडतो तेव्हा तो हे घेतो, अरे बापरे, फोटो कसे काढू, फोटो कसे काढू, माझी आई, माझे वडील, माझे भाऊ, माझे बहीण. सिंपल एक प्रश्न विचारतो, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये फोटो लावतो, हे असे एवढे मोठे फोटो असतात आणि फोटो लावतो, फोटो लावल्यावर आपल्या घरामध्ये कधी महिन्यानी दोन महिन्यांच्या काही ना काहीतरी घटना घडत असते, कधी चांगली असते, कधी वाईट असते. मुलगा मुलगी पास झाली, मुलगा मुलगी पास झाली, आपल्याला आनंद झाला, आनंद झाला, पटकन फोटोकडे लक्ष गेलं, फोटोकडे लक्ष गेल्यावर पहिला विचार येतो, अरे रे माझी आई असती तर, माझे वडील असते तर, माझे भाऊ असते तर, माझी बहीण असते तर. एखाद्याचं लग्न ठरलं, एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं, लगेच आपण अरे आई असती तर. आता मला सांगा, त्या फोटोकडे पाहिल्यावर आपण जेव्हा हा विचार करतो, अरे रे आता आई असती तर, आता वडील असते तर, आता भाऊ असेल तर, आता बहीण असती तर, की जी आता नाहीये, ती गेले, तर त्या फोटोकडे बघून हा विचार करून तुम्हाला आनंद होतो का दुःख होतं? अर्थातच दुःख होतं. मग दुःखामध्ये जीवन जगायचंय का सुखामध्ये जीवन जगायचंय? तर हंड्रेड पर्सेंट जी घटना घडलेली आहे, झालेली आहे, तिला आपण काहीच करू शकत नाही. म्हणजे आपल्याला सुखामध्ये जीवन जगायचंय आणि म्हणून फोटो नकोय. बाकी आठवण तुम्ही बारा महिने चोवीस तास काढू शकता, पण फोटोच्या माध्यमातून काढलेली आठवण ही मनाच्या सातव्या पडद्याआड जाऊन राहते आणि मग ती सतत सतत परिवर्तित होत राहते, बाहेर पडते, डोळ्यांच्या चक्षुवर येते आणि मग त्याचा परिणाम संपूर्ण मानवी जीवनावर होतो. कृपा करून दुसरा उपाय सांगतो, हा उपाय आहे. पहिला उपाय काय सांगितला? आज जे काही आपण आपलं जीवन जगतो त्या जीवन जगत असताना पंचावन्न वयपर्यंत आपल्याला गृहस्थाश्रम करायचा आहे. पंचावन्नच्या नंतर समाजाला द्यायला सुरुवात करायचे. माझ्यासाठी जे काय जगण्यापुरते मला जे काय अन्नासाठी पैसे पाहिजे तेवढे संचय करेन, की एवढे ठेवेन, बाकीचे सगळे पैसे मी कमवलेले जे काय असतील किंवा आजच्या नंतर जे काही कमवणार ते सगळं समाजाला देईन, माझं ज्ञान देईन, माझे वेळ देईन, माझा पैसे देईन. आणि साठी पासष्टीच्या नंतर जेव्हा लक्षात येईल मला जेवढं काय माझ्याकडनं समाजासाठी करायचं होतं तेवढं केलं, आता साठ पासष्टी झालेली किंवा सत्तरीच्या आसपास गेलेले, आता मला संन्यास घ्यायचा आहे आणि शांत चित्ताने कुठलाही मोहपाश न ठेवता मला ह्या जगातून हसत जायचंय. तेव्हा आपली जी मागची पिढी आहे त्यांना हा दोष नाही लागणार. आणि दुसरं सांगितलं, फोटो लावणं अतिशय निगेटिव्ह आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या फोटोकडे दररोज लक्ष जाईल, दररोज तुमच्या मनामध्ये विचार येईल, आई असती तर, वडील असते तर, भाऊ असतील तर, बहीण असतील तर, एखाद्याचा नवरा गेला असेल, नवरा असता तर, एखाद्याची बायको गेली असेल तर, बायको असेल तर, असे विचार येणार. आणि असे विचार आल्यावर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला दुःखच होणार. मग दुःखाने जीवन जगायचंय की सुखामध्ये जीवन जगायचंय? आणि जसं मागच्या वेळी सांगितलं तुम्हाला की मुलाचं कर्तव्य काय, आई वडील जिवंत असतानाचं मुलाचं कर्तव्य काय आणि आई वडील गेल्यानंतरचं मुलाचं कर्तव्य काय. आई वडील जिवंत असताना त्यांची सेवा करणं आणि आई वडील गेल्यानंतर त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल ह्याच्यासाठी काम करणं हे त्याचं कर्तव्य असतं. आणि हे आपण करायचं असतं आणि हे आपण विसरतो. जिवंतपणे आई वडिलांची सेवा करत नाही आणि मेल्यानंतर एवढे मोठे फोटो लावतो आणि त्यांची आठवण काढतो आणि दुःखामध्ये अजून जीवन जगतो. आणि ह्या त्या घराला लागलेला दोष आहे. त्यामुळे दोन उपाय ह्या आज मी सांगितले, हे उपाय आहेत, लक्षात घ्या, ह्याने जीवनामध्ये फरक पडतोच. आता आपण पुढच्या व्हिडिओ थोडा मोठा होत चाललेला म्हणून पुढच्या भागामध्ये याचा उपायांवर आपण विचार करू. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.